नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बेसन लाडू बनवून घेतोय. हलवायची एक खास ट्रिक वापरून दाणेदार खाताना न चिटकणाऱ्या ह्या लाडवाची रेसिपी आज आपण बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो इथे बेसन पीठ घेतलेले. सगळ्यात पहिले तुम्हाला लाडवासाठी बेसन पीठ दळून आणताना थोडीशी डाळ हलकीशी भाजून घ्यायची आणि दळून आणताना ती रवळसर भाजून घ्यायची. आता इथे आपल्याला अर्धा किलो पिठासाठी आपल्याला लाडू किती गोड पाहिजे त्यानुसार आपल्याला इथे यामध्ये साखर घालायची असते. अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी साखर मी इथे घेतलेली आहे. आता सुरुवातीला मी सांगितलं की आपण पिठी साखर घालणार नाही, तर आपण हलवायच्या स्ट्रिकनी बनवतोय. इथे आपण तगार बनवून घेणार आहे सगळ्यात पहिली आणि मग लाडवाच्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. इथे एक मोठी वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून पाक इथे उकळी येऊन द्यायची. उकळी आली की त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा, जेणेकरून आपली तगार जी आहे ना ती अशी कडक होऊ नये, सॉफ्ट व्हावा, अशी एकदम मस्त मौसूद व्हावा अशी आपल्याला जर तगार बनवायची असेल तर पाकाला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला एक चमचा किंवा 2 चमचे तूप घालून घ्यायचा आणि पाक इथे आपल्याला आटवून घ्यायचा. गॅस इथे आपल्याला मोठाच ठेवायचा. एकदा पाक आटला आणि पांढरा असा दिसायला लागला घट्टसर तर गॅस इथे बंद करायचा आहे आणि बंद केल्याच्या नंतर ना आपल्याला हा पाक सारखा हलवत राहायचा जोपर्यंत पाक पूर्ण कोरडा होत नाहीये. नंतर ना थोडीशी ह्या तगारच्या अशा गुठळ्या होत असतात, कडक होत असतात, पण काही हरकत नाही. आपल्याला हे तगारचं सगळं काढून घ्यायचं आहे कढईचं आणि मिक्सरमध्ये फिरून आपल्याला प्लस मोडवरती एकदा किंवा दोनदा तीनदा अशी आपल्याला रवळसर अशी ही तगार मिक्सरला बारीक करून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही लाडू केलं तर लाडू अजिबात रेळत नाही आहे, चिकट होत नाही, एकदम दाणेदार होतात आणि असे कडक राहतात. तर इथे झाली आपली तगार बनून तयार झालेली आहे. आता पीठ आपण इथे भाजून घेणार आहे. पीठ भाजण्यासाठी कढईमध्ये एक पळी साजूक तूप मी इथे घालून घेतलेले आहे. लक्षात ठेवा की आपण अर्धा किलो हे बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपल्याला लाडवासाठी कसं घ्यायचं आहे तर जास्त बारीक दळलेलं अजिबात घ्यायचं नाही. रवळसर असं बेसन पीठ तुम्ही घरीच दळून आणू शकता. त्यासाठी आपल्याला डाळ तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे डाळ घ्यायची आहे. थोडीशी हलकीशी तिला भाजून घ्यायची आहे आणि गिरणीवरून दळताना जरासं तुम्हाला रवळसर अशी तिला दळून आणायची, म्हणजे काय होतं लाडू असे दाणेदार होतात ते. दुसरी गोष्ट म्हणजे लाडू खाताना अजिबात टाळ्याला किंवा दातांना चिटकत नाही आहे. इथे पीठ भाजताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. पिठाचा कलर कुठेही बदलायचा नाही, जास्त लालसर झालं नाही पाहिजे, काळपट झालं नाही पाहिजे. लाडू छान असा पिवळा जरद दिसला पाहिजे. त्यासाठी इथे बेसन पीठ भाजताना काळजीपूर्वक भाजून घ्यायचे. भाजताना पिठाच्या गुठळ्या मोडण्यासाठी तुम्ही या पद्धतीने ग्लासाचा वापर करून पिठाच्या पूर्ण गुठळ्या इथे मोडून घ्यायचा आहे आणि नंतर ना जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे बेसन पीठ चांगलं खमंग असा घरभर वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. एकदा बेसन पीठ भाजत आलं की छान त्यामधनं एक सुगंध वास सुटत असतो, दरवळत असतो, तेव्हा आपल्याला खमंग असा वास येत असतो, तेव्हा आपल्याला समजायचं की आपलं पीठ भाजलेलं आहे. दुसरी एक स्टेप तुम्हाला सांगते, आपलं पीठ भाजले हे कधी समजायचं, जेव्हा आपण तूप घालत घालत जातो तेव्हा पीठ भाजत भाजत आलं की तूप सोडून देतं, पिठामध्ये एक ओलावा निर्माण होतो, लवचिकपणा निर्माण होतो. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, पिठाने तूप सोडून दिलेलं आहे, शोषून घेण्याचं जे काम आहे पिठाचं ते त्यांनी थांबवलेलं आहे आणि तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. थोडासा इथे येल्लो कलर मी घातलेला आहे, फूड कलर, जेणेकरून आपला लाडू छान असा पिवळा रंजन दिसावा म्हणून. तर इथे थोडासा हलकासा कलर बदललेला आहे, छान वास सुटलेला आहे, तूप सोडून दिलेलं आहे आणि तूप शोषून घेण्याचं काम जे आहे पिठाचं ते त्यांनी बंद केलेलं आहे. साधारणतः एकूण मला हे पीठ भाजण्यासाठी 14 ते 15 मिनटं एवढा वेळ मला इथे लागलेला आहे, कारण मी पूर्ण बारीक गॅसवरती हे पीठ भाजून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, बेसन पिठाचे लाडू बनवताना बेसन पीठ भाजताना कुठेही घाई करू नका, थोडासा वेळ जास्त लागतोय. जर तुम्ही घाई केली तर पीठ तुम्हाला भाजल्यासारखे वाटेल, पण लाडू खाताना मात्र ते पिठाळ लागेल. पीठ आपण साईडला कढई उतरून घेतलेली आहे, नंतर ना गार झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये तगार घालून घ्यायची आहे. विलायची पावडर इथे घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, पण प्लेनच खूप छान लागतं. आता लाडू आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार यामध्ये तुम्हाला तगार घालून घ्यायची किंवा तुम्हाला तगार नसेल घालायची तर पिठी साखर तुम्ही इथे वापरू शकता. त्या अंदाजानुसार आपल्याला इथे मी तगार घालून घेतलेले, पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मग लाडू आपल्याला इथे बांधून घ्यायचे. तर इथे बघू शकता पीठ जास्त पातळ वगैरे काहीच झालेलं नाही आहे, छान असं घट्ट झालेलं आहे. लाडू पण छान बनतोय, कुठेही रेळत नाही, हातावरती गोल गरगरीत येतोय. याच पद्धतीने आपल्याला छोटे छोटे लाडू इथे सगळे बांधून घ्यायचे, छान असे दाणेदार होतात ते. नंतर ना तुम्ही लाडू सजावटीसाठी यावरती पिस्ता लावू शकता, केसर लावू शकता, काजू बदाम मनुके लावू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यावरती सजावट करू.